चला मित्रांनो, बघा आता सगळी कामं आवरले. हे बघा, आता पिल्लू पण तयार झाली, पिल्लू पण तयार केली. चाललं आता संभवला सोडायला शाळेत. तिथूनच मला पुढे जायचं आहे, अजून काम आहे माझं, पुढे चालले मी. सगळे घरातले कामं आवरले बघा, सगळे आवरले. बँकेत पण थोडंसं काम आहे. सगळ्या ठिकाणी एकटीलाच वाचायला लागतं, फिरायला लागते मला. कोणीच नाही घरात, तर मुलांना घेऊन सगळंच करायला लागते बघा. किचन वगैरे सगळं आवरलं, सगळी कामं आवरले, सगळं आवरून जावं लागतं मला. बघा, सगळं आवरलं आहे घरातलं आणि चालले. हे बघा, हिचं बघा काय पाहिजे, काय खाऊ खाऊ नाही, चल जायचं आता आपण जायचं, कारण की सगळी जबाबदारी पडल्यावरती मग काय करायचं. ज्याची जबाबदारी पडली की मग सगळंच करावं लागते. सगळी जबाबदारी एकटीवर पडली माझ्यावर, त्यामुळे सगळं आवरावंच लागते. चालेल बाहेर आता घेते कागदपत्र सगळं आणि चालली आता संभवला सोडते आणि तिकडं. ए बाळा, इकडे दे बाटली, तिकडे देते. कम्फर्टची बाटली घेऊन चालली. कुठं चालली कम्फर्टची बाटली घेऊन? आणि कॅमेरा पकडायला येत नाही, कारण की स्टँड नाही ना, त्यामुळे कॅमेरा धरता येत नाही. ए ए बघा, ही एक लय त्रास देते पिल्लू, एक लय त्रास देते मला बरं का. एवढा त्रास देते ना, काय ग सगळं घरात घेऊन येते तेच पाय पाण्याचे. हां, एवढा वैताग आला या, तुम्हाला काय सांगू, लय कंटाळा आला यायला लागलाय मला तर सगळ्या गोष्टी एकट्याला हँडल करायच्या. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज माझ्या चॅनलला. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. जाते आता संभवला सोडते शाळेत. लॉक लावते.
बाय.
थांबा, कॅमेरा नव्हता इथं, असं इथं हलवू नको, थांब.
बाय.
हिला घेतले आता. चला आता.
उतरलो खाली पायऱ्याने. आहे की नाही प्रणवी? आलो आता. संभवला सोडते. एकट्या जीवाचे नुसते हाल हाल माझ्या संग. अय्यो, पाऊस पण आला. छत्री गेलाय संभव घेऊन आणि पाऊस पण आला. काल सुट्टी दिली तेव्हा पाऊस नाही, आज बघा कसं पाऊस झालाय. असं स्टँड असलं की हात पकडायला, हे पकडायला मिळतं. चालेल आता. बघा कसं एका हातात पिल्लूला, एका हातात पिशवी, एका हातात मोबाईल असते, एका हातात छत्री असते. लई बारा कुटाणे असतात सगळ्या गोष्टीचे. कोणतरी घरी असलं की म्हणजे कसं ठेवता पण येतं घरी, ठेवायला पण होत नाही, कुणाजवळ राहत पण नाही पिल्लू. ते पिल्लू आहे, आहे की नाही पिल्लू? कुणाजवळ राहत की नाही. पावसा पाण्यात ना नको नको वाटायला लागले तिला घेऊन घेऊन. चला तर मित्रांनो, जाते संभवला सोडते आता. आणि पुढचं काम. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. बाय बाय. दम पण लागले मला. चला भेटू नंतर. का कसं चालले बघा रस्त्याने, चालत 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 चालले. आता परत तिकडून यायचं, त्याला सोडते, तिथून यायचं बँकेतून, इकडून ते काम आहेत दोन तीन, ते दोन तीन कामं करून यायचं. तिथून परत थोड्या आले तर आले घरी तोपर्यंत, तर परत संभवला परत आणायला यायचं. असले काम आहे दररोजचे. हम्मा बघ, अय्यो हम्मा आली, मारते का काय माहिती हम्मा. अय्यो, हे बघा गाय चालली रस्त्याने. काय भीतीच वाटते मला पण. चला तर बाय बाय.